महत्त्वाची बातमी बुलेटिनमध्ये, राज्य सरकार उद्योजक आणि विकासक चालवत आहेत का असा सवाल भाजप आमदार ashish shelar यांनी उपस्थित केलाय. राज्यात कोरोना का वाढतोय हे सरकारनं जाहीर करावं अशी मागणी देखील शेलार शेलारांनी केली आहे. काही वेळापूर्वीच त्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संवाद साधला आणि या मार्फत त्यांनी सरकारवरती अशा पद्धतीनं टीका केली आणि काही सवालही उपस्थित केले.
आज जर सरकारमध्ये बसलेलेच वरिष्ठ मंत्री, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी सरकारी वाहनं सोडून दिली आणि खाजगी त्या ठिकाणी विकासक असो का व्यावसायिक असो यांची वाहनं वापरली असं जर असेल तर हे सरकार उद्योजक किंवा विकासक चालवतायत का, हा आमचा प्रश्न आहे. या सरकारचे निर्णय तर उद्योजक आणि विकासकांच्या हिताचेच होत होते, पण आता सरकारमधले अधिकारीही सरकारला जुमानायला तयार नाहीत.
बघत पुढची बातमी, चोवीस फेब्रुवारीला भाजपनं जेलभरो आंदोलन जाहीर केलेलं आहे. शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन तोडल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं जाणार असल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. तर चोवीस तारखेला चोवीस फेब्रुवारीला भाजपचं हे आंदोलन या ठिकाणी होणार आहे. शेतकऱ्यांचं वीज कनेक्शन तोडल्याच्या निषेधार्थ भाजपकडून जेलभरो आंदोलन करण्यात येणार आहे.
शेतकऱ्याकडे जायचं, त्यांच्या निवेदनं घ्यायचे, ज्या घरगुती वीज ग्राहकावर अन्याय होतो आहे त्यांच्याकडनं निवेदनं घ्यायचे, ज्या शेतकऱ्याचे डिस्कनेक्शन करणार आहेत त्यांच्याकडनं निवेदनं घ्यायचे. तेवीस तारखेपर्यंत निवेदनं आम्ही स्वीकारू, निवेदनं घेण्याकरता घरोघरी जाऊ, त्यांच्या सह्या घेऊ आणि या राज्यामध्ये चोवीस तारखेला जेल भरो आंदोलन दोनशे सत्याऐंशी ठिकाणी होईल. दोनशे सत्याऐंशी विधानमंडळाच्या सर्व विधानसभेमध्ये हे आंदोलन होईल. दोनशे सत्याऐंशी आमदार, खासदार आणि प्रमुख नेत्यांना आम्ही जबाबदारी दिली आहे आणि महाराष्ट्राच्या इतिहासात आतापर्यंत एवढं तीव्र आंदोलन झालं नाही तेवढं तीव्र आंदोलन यावेळी होईल आणि जेल भरो आंदोलनाच्या माध्यमातून हा असंतोष आम्ही सरकारच्या समोर मांडू.